हे बघा, त्यांच्याकडून कशी काय तुम्ही अपेक्षा करता? कोण Jarange Patil? कसला पाटील तो? हा, कसला पाटील? हे लोकांनी त्याचे त्याचे वाळूवाल्या दारूवाल्याने त्याचा मोठेपण करून टाकलं. कसला पाटील तो? हा, त्याच्या सासऱ्याच्या घरी तो तुकडे मोडत होता, त्याला पाटील म्हणायचं. काय तुम्ही पण आता आणि त्याच्याकडून काय काय संस्कृती, त्याच्याकडून अपेक्षा काय करायची आपण? चांगली बोलण्याची काय अपेक्षा त्याच्याकडून? एवढे तर मराठा सगळे नेते आहेत, कितीतरी नेते आहेत, माजी मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, आताचे काही उपमुख्यमंत्री आहेत. हा, किती सुसंस्कृतपणे बोलतात, मांडतात आणि सगळ्या सगळ्या घटकांना, समाजांना बरोबर घेऊन जातात. हेच आता तो तिकडच्या त्या मौलाट कंपनीचा नेता झालेला आहे तो. आणि तिथे जरा थोडंसं दादागिरी केली तिकडे त्या लोक. आता ही मंडळी काय, यांना असा नेता मिळाला कोणीतरी, त्यामुळे ते आणखीनच जोरात येतात ना.